नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा व्हिडिओ आहे शेतीमालाच्या बाजारी वास्तवासंदर्भात. यावर्षी सर्वदूर चांगल्या प्रमाणात पावसाची सुरुवात झालेली आहे आणि अशातच शेती उपयोगी वस्तूंची किमती वाढत असलेल्या बातम्या येऊ लागल्या आहेत. खतांच्या किमती वाढल्यासंदर्भात, बियाणांच्या किमती वाढल्यासंदर्भात, तसंच PVC pipe, drip किंवा इतर जे काही शेती उपयोगी वस्तू आहेत यांच्या किमतीमध्ये वाढ होत असल्यासंदर्भात किंवा विक्री किमती वाढवल्याच्या संदर्भातल्या बातम्या सध्या येऊ लागलेल्या आहेत. वास्तविक परिस्थिती पाहिली असता आता सध्या नुकतीच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि कुठल्याही ठिकाणी किंवा कोण्याही शेतकऱ्याने अशा वस्तू खरेदी करण्याची अजून तरी सुरुवात केलेली नाही किंवा जरी सुरुवात केली असेल तर तुटवडा होण्याइतपत मोठ्या प्रमाणात खरेदी चालू नाही किंवा पुरवठा कमी नाही. थोडक्यात ज्यावेळेस बाजारामध्ये मार्केट किमती वाढतात किंवा बाजारभाव वाढला जातो त्यावेळेस मार्केटचा सरळ सरळ हिशोब आहे, एकतर आवक कमी होणे किंवा मागणी प्रचंड प्रमाणात वाढले तरच किमती वाढतात किंवा वाढणं शक्य असतं. परंतु सध्याची जी परिस्थिती पाहिली असता ही सारासार शेतकऱ्यांशी एक विचित्र खेळ खेळला जातोय असं निदर्शनास येत आहे. किंवा ज्यावेळेस खरेदीची सुरुवात होते शेतकऱ्याकडे एकतर आर्थिक परिस्थितीची थोडी खालाकीची आहे. मागच्या वेळेस पाऊस गेल्या वर्षी पूर्णपणेच पाऊस झालेला नाही, यावर्षी कशी तरी पावसाला सुरुवात झाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे होणं किंवा हे घडवून आणलं जातं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. या संदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली होती. त्या संदर्भात बऱ्याच प्रक्रिया किंवा शेतकरी बांधवांचे फोन आले, यावरून हा एक मार्केट पंपिंग आणि डम्पिंग असा विषय आहे, जेणेकरून काही व्यापारी किंवा मॅन्युफॅक्चरर यांच्या संगनमतानं मार्केटमध्ये हा ढवळाढवळ थोडक्यात किंवा मार्केटला एक तेजी किंवा एक नवसंजीवनी आणण्याचा प्रकार म्हणता येईल. परंतु अशा या प्रकारामध्ये शेतकरी बांधवांचे हाल होत आहेत हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आता सध्याचा जो आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो शेतकरी बांधवांनी बियाणं खरेदी करीत असताना जागरूक राहणं किंवा अतिशय काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण या वर्षीचाही किंवा या अगोदरचा इतिहास पाहिला असता बियाणामध्ये बऱ्याच वेळा भेसळ झालेली आहे आणि शेतकऱ्यांबरोबर अतिशय क्रूर खेळ खेळला जातो आहे असं निदर्शनास आलेलं आहे. तोच प्रकार किंवा त्याच प्रकारची पुनरावृत्ती यावर्षी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण का गेल्या वर्षी पाऊस नसल्याकारणाने जे काही बियाणं आहे ते बियाणं शिल्लक राहिलेलं आहे आणि ते बियाणं पुन्हा बाजारात येण्याची किंवा त्याची भेसळ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण यापूर्वीसुद्धा बऱ्याच वर्षी किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांनी पेरलेलं बियाणं उगवलं नाही किंवा ते रोगाला बळी पडत आहे. कंपनीच्या शिफारस असतानासुद्धा जे काही रोगाला बळी प्रतिबंध आहे वगैरे असं. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी यावर्षी बियाणं खरेदी करीत असताना बऱ्याच वेळा बियाणे विक्रेते हे बिल मेमोवर ते बियाणं शेतकरी बांधवांना विकत आहेत. तर शेतकरी बांधवांनी सर्व बियाणं खरेदी करीत असताना ते बियाणं GST बिलावर खरेदी करावं, जेणेकरून त्याच्यावर बॅच नंबर आणि त्याचा जो काही कोड असेल तो त्याच्यावर लिहिण्यास सांगावा आणि विक्रेत्यांनीही शेतकरी बांधवांना त्या संदर्भात सहकार्य करावं. आणि शेतकरी बांधवांनी बियाणं खरेदी केल्यानंतर दुकान त्या जो काही विक्रेता असेल किंवा दुकानदार असेल त्याच्या काउंटरवरच बिल आणि ते बियाण्याचं पॅकेट आणि तो विक्रेता समोर येईल असा फोटो घेऊन आपल्याकडे ठेवावं, जेणेकरून येत्या काळात जर का मागच्या प्रकाराची पुनरावृत्ती झाली म्हणजेच बियाणामध्ये भेसळ झाली किंवा आपलं काही संभाव्य नुकसान होतं आहे असं निदर्शनास आलंच तर त्या संदर्भातला आपल्याला पुढील कारवाईकरिता ते उपयोगी येऊ शकतं. शक्यतो तर शेतकऱ्यांनी यावर्षी हा व्हिडिओ एवढ्या लवकर देण्याचा किंवा ऐन पेरणीच्या वेळेस देण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांनी जो काय बियाणावरचा खर्च आहे हा उत्पादन क्षमतेवर किंवा आपलं जे सारासार उत्पन्न आहे याच्यावर फार मोठ्या प्रमाणात परिणाम करतो. जसं की साधं मक्याचं बियाणं असेल, आपण मक्याचं बियाणं घ्यायचं असल्यास 5 किलोची 4 किलोची पिशवी जवळपास 1200, 1500, 1600 किंबहुना 500पासून 2000पर्यंतसुद्धा बियाणं आहे. आणि आपल्या उत्पादनाचा मक्याचा भाव बघितला असता तो 1500पासून 2200च्या दरम्यान असतो. म्हणजेच आपलं 1 क्विंटल बियाणं आणि कंपनी 1 किलो उत्पादन आणि कंपनीचं 5 किलो बियाणं हे बरोबर होत आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी यावर्षी चांगल्या कंपनीचं, चांगल्या शिफारशीचं आणि योग्य उत्पादन देणारं बियाणं निवडावं आणि त्याच बियाण्याचं पुढच्या वर्षी आपण स्वतः आपल्या शेतात उपजत झालेलं आणि घरचं बियाणं तयार करावं. बियाणामध्ये कुठल्याही प्रकारचा काय फार मोठा असा रिसर्च नसतो किंवा काय फार मोठ्या प्रमाणात काय बदल केलेला नसतो. जे काही बियाणं कंपनीनं शिफारस केलेलं असेल त्याच बियाण्याला आपण जर योग्य प्रकारे त्याची उपजत करून जर त्याला बीज प्रक्रिया करून आपण ठेवलं तर ते आपल्याला पुढील वर्षी पेरणीकरता उपयोगी येऊ शकतं. जसं की सोयाबीनचं सुद्धा आज उत्पादन सोयाबीनाच्या 4 पट बियाण्याचा भाव आहे. उडीद याचाही तसाच प्रकार आहे. म्हणून महागातलं बियाणं खरेदी करण्याचं शेतकऱ्यांनी शक्यतो प्रमाण कमी करून स्वतःचं आपण उत्पादित केलेल्या त्याच्यामधून निवडक पद्धतीने निवडून घरचं बियाणं तयार करता यावं आणि हे बियाणं कमीत कमी आपल्याला 1-2 वर्ष वापरता येतं, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कमी करता येईल. आणि सर्व शेतकरी बांधवांनी बियाणं घरचं असो किंवा विकतचं असो, आपण स्वतः त्याला बीज प्रक्रिया करूनच पेरावं. त्याच्यामध्ये बुरशीनाशक बीज प्रक्रिया असते, जीवाणू बीज प्रक्रिया असते. या संदर्भातला व्हिडिओ आपण पुढील भागामध्ये बीज प्रक्रिया संदर्भातला देणार आहोत, तोही शेतकरी बांधवांनी अवश्य पाहावा. आणि बीज प्रक्रिया करून पेरलेलं बियाणं हे रोगप्रतिकारक क्षमता चांगली असते, त्यामुळं शक्यतो शेतकरी बांधवांनी कंपनीतून आणलेलं बियाणंसुद्धा आपण पुन्हा एकदा बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करूनच पेरावं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यावर्षी पावसाचं प्रमाण थोडंसं सुरुवातीच्या अंदाजानुसार जास्त असल्याचं दिसून येत आहे किंवा जमिनीमध्ये चांगला वापसा आल्याच्या नंतर किंवा चांगली ओल झाल्याच्या नंतरच बियाणं पेरणी करावं, जेणेकरून आपल्याला अतिपावसामुळे किंवा कमी पावसामुळे दुबार पेरणीचं संकट येणार नाही, याची शेतकरी बांधवांनी दक्षता घ्यावी.
ना ना, बाजू सारखा, बाजू सारखा.
आणि ज्या पिकामध्ये आपण रोप लागवड किंवा रोपांचा वापर करतो असेही रोपे शेतकरी बांधवांनी विकत घेण्याऐवजी स्वतः तयार करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपला सुरुवातीचा खर्च हा कमी करण्यात येईल. जसं की बऱ्याच वेळा आपण कांदा लावताना हे रोप विकत घेतो आणि रोपामध्येही आपल्याला भेसळ किंवा कमी दर्जाचे उत्पन्न रोप मिळाल्यामुळे उत्पन्न कमी होऊ शकतं. जसं की आपण मिरची, कलिंगड, खरबूज, त्याच्यानंतर इतर जी काही रोप लागवडीची वर्गीय पिकं आहेत त्याचंही शेतकरी बांधवांनी स्वतः रोप तयार करण्याकडं कल ठेवावा. यावर्षी पेरणी करीत असताना शेतकरी बांधवांनी बियाणं खरेदी केल्याच्या नंतर त्याची उगवण क्षमता तपासून पाहावी. म्हणजेच थोडक्यात एक अंदाजे 100 बियाणं त्या पॅकेटमधून काढून आपण एक ठिकाणी ते जमिनीमध्ये रुजवण्यास द्यावं, म्हणजे त्याची पेरणी करावी आणि त्या बियाणाचे साधारण किती टक्के बियाणं उगावतं आहे हे पाहूनच त्याची शेतीमध्ये पेरणी करावी, जेणेकरून आपल्याला त्या बियाणाची उगवण क्षमता लक्षात येईल. शेतकरी बांधवांना भरघोस उत्पन्न आणि 100% नफा मिळवून देणाऱ्या पिकासंदर्भातली आपण शेतकऱ्याचे कष्ट आणि शेतमालाचे बाजारी वास्तव ही जवळपास 17 व्हिडिओची मालिका आपण यापूर्वी आपल्या youtube चॅनलला आणि फेसबुकला दिलेली आहे. शेतकरी बांधवांनी त्या संदर्भातले व्हिडिओ नक्की पाहावे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. आणि आपल्याला drip, mulching, crop cover, PVC pipe, fuse, ball valve किंवा इतर शेती उपयोगी वस्तू हव्या असल्यास आम्ही शिवराज एंटरप्राइजेस, तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचे माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांकरिता होलसेल दरामध्ये उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
आणि आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं शेतकरी बांधवांना किती क्वांटिटी घ्यावी या संदर्भातली मर्यादा नाही. आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण खरेदी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज शनिवार दिनांक 8 जून 2024 आम्ही कुठल्याही शेती उपयोगी वस्तूंच्या विक्री किमतीमध्ये वाढ केलेली नाही आणि आम्ही वेळोवेळी होणाऱ्या विक्री किमती संदर्भातल्या चढ उतारासंदर्भात आमच्या फेसबुक पेज आणि youtube चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना माहिती पोचवीत असतो. या माहितीचे आपल्याला अपडेट मिळण्याकरिता किंवा त्याचे आपल्याला नोटिफिकेशन मिळण्याकरिता आपण आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि youtube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला विक्री किमतीच्या बाजार मूल्याचा वेळोवेळी योग्य माहिती मिळत राहील. माहिती योग्य वाटल्यास आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून शेतकरी बांधवापर्यंत पोचवावा आणि आपल्या काही शंका असल्यास आपण व्हिडिओखाली कमेंट कराव्यात. आपण योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.